नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
गिरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने घेण्यात आलेल्या महाआरोग्य शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विविध आजारातील रुग्णांची करण्यात आली मोफत तपासणी. गरोदर मातांसाठी आहारविषयी विशेष महिला डॉक्टर तज्ज्ञांचा सल्ला. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथील ग्रामपंचायतीच्या वतीने पहिल्यांदाच आयोजन केलेल्या महाआरोग्य शिबिरास नागरिकांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये जवळपास 300 ते 400 नागरिकांनी आपल्या आरोग्याच्या संबंधित तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासण्या करून घेतल्या. सध्याच्या धावपळीच्या जीवनात तसेच सध्या चालू असलेल्या पावसाळ्यामुळे अनेक ठिकाणी रोगराई पसरलेली असते. त्यामुळे या रोगराईपासून गावातील नागरिकांचे आरोग्य निरोगी राहावे व साथीच्या आजारांचा प्रादुर्भाव निर्माण होऊ नये म्हणून गिरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने पूर्वनियोजन म्हणून मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक 14 जुलै रोजी रविवारी ग्रामपंचायत कार्यालयातील परिसरात करण्यात आले होते. यामध्ये नांदेड वसमत येथील तज्ज्ञ डॉक्टर सहभागी झाले होते. तर यावेळी उपस्थित डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून योग्य ते मार्गदर्शन केले. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले असते. त्यामुळे साथीचे आजार उद्भवण्याची जास्त शक्यता असते. तेव्हा यापासून आपले व आपल्या परिवाराचे कशा प्रकारे स्वसंरक्षण करायचे या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. या शिबिरात गावातील महिला जास्त संख्येने उपस्थित होत्या. या शिबिरात उपस्थित असलेले तज्ज्ञ सल्लागार डॉक्टरांना गिरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून विलासराव नादरे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलासराव रायवाडे हे होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सरपंच प्रतिनिधी प्रमोद पाटील नादरे, उपसरपंच गजानन पप्पू रायवाडे, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी ज्ञानेश्वर डोके, संतोष नादरे, शिवाजी भोसले, दिगंबर कर्हाळे, बालाजी भोसले, अमोल हनुमंते, गौतम दवणे, वाहन चालक शेख वाहेद अशा या गिरगाव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मोलाचे परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडून एक अनोखा आगळा वेगळा कार्यक्रम जे की गोरगरीब नागरिकांसाठी ग्रामपंचायत कार्यालय गिरगावच्या वतीने राबवण्यात आला.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल.